किंवा काही अडचणी आल्या, काही टेक्निकल गोष्टी आल्या, अडचणीमध्ये ह्या गोष्टी अडकल्या. परंतु आज या निमित्तानं मी एकच सांगतो, मी असेल, अशोक बापू असतील, ते दोघंजण मामा आणि आप्पासाहेबांच्या नेतृत्वाखाली हा प्रश्न आम्ही कायमस्वरूपी निकालातच काढू, एवढंही आम्ही. दुसरी गोष्ट, या शहरामध्ये आम्ही काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आम्ही सगळे करत असतो. केवळ मत मतापुरतं किंवा इलेक्शनपुरतं येत नाही, आम्ही पाच वर्ष सतत संपर्कात असतो. त्यामुळे तुम्ही कोणी त्याची चिंता करू नका की इलेक्शन झाल्यावर कोणी भेटणार नाही. आम्ही इथंच राहतो, इथंच असतो. त्यामुळे आमच्यातला कुठलाही उमेदवार बाहेरचा नाही, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि या भागामधल्या अडीअडचणीमध्ये आम्ही सगळ्यांनीच, अशोक बापू असतील, त्यांच्याबरोबर इथले शिवाजीराव इजगुडे असतील, अजिंक्य असतील, प्रशांत मामा असतील, शिकलकर असतील, हे सर्वजण या कामामध्ये इथं मदतच करत असतात. त्यामुळे तुम्ही आपली माणसं ओळखून तुम्ही मतदान करावं आणि या indapur शहरामध्ये एक इतिहास घडवावा, या शहरामध्ये एक इतिहास घडवावा की मी आणि माझ्या वीस उमेदवारांना प्रचंड बहुमताने तुम्ही घड्याळासमोर बटन दाबून विजयी करा, असं मी आवाहन करतो.
ए यार, काय झालं? लावलं लावलं इथं म्हणलं. परवाच आम्ही या ठिकाणी मीटिंग घेतली.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.